श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी Vaishnavi Pawar, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे की नवनाथाची पोथीची मांडणी कशी करावी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अगोदर मी चौरंगाचे पायांना केळीचे व आंब्याचे पानं बांधून घेतले. त्यानंतर तांदूळांना या प्रकारे ट्रिअँगल बनवून घेतलं. नंतर येथे मी एक तांब्या घेतलेला आहे. आता कुंकाच्या मदतीनं या प्रकारे आपल्याला कुंकाच्या पाच लाईनी याच्यावरती ओढून घ्यायची आहे. तर या प्रकारे मी पाच लाईनी येथे ओढून घेतलेला आहे. सोबतच आपल्याला हळदीच्या सुद्धा पाच लाईनी ओढून घ्यायच्या आहे. तर बघा या प्रकारे मी हळदीच्या सुद्धा पाच लाईनी येथे ओढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला तांब्याला या प्रकारे उजव्या साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर तांब्यामध्ये हळदी आणि कुंकुम सोबतच तांदूळ टाकायचे आहे आणि एक सुपारीसुद्धा यात टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला नऊ पानं इथं पाटावरती मांडायची आहे. तर बघा या प्रकारे मी एक एक करून नऊ इथे पानं ठेवलेले आहे. त्यानंतर आपल्याला तांब्यामध्ये पाच आंब्याचे पानं ठेवायचे आहे आणि नारळावरती आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे थोडंसं कुंकू ओलं करून आपल्याला इथे स्वास्तिक काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा या प्रकारे मी येथे एकदम छान प्रकारे स्वास्तिक काढून घेतलेला आहे. नंतर आपली नारळाला मी व्यवस्थित कलशावर स्थापन केलं.
नऊ पानावरती आपल्याला
त्यानंतर खारी, खोबरं, हळकुंड आणि सुपारी स्थापन करायची आहे. सोबतच आपल्याला याच्यावरती खडी साखरसुद्धा ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी येथे खडी साखर ठेवून घेत आहे. खडी साखर ठेवल्यानंतर आपण लगेच त्याच्यावर सुपारीसुद्धा ठेवून घेणार आहोत. तर बघा येथे मी नऊ सुपाऱ्या येथे ठेवत आहे. सोबतच थोडेसे तांदूळ आपल्याला समोर ठेवायचे आहे आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर त्या सुपारीला आपल्याला कुंकू हळद लावून पूजा करायची आहे. सोबतच त्याच्यावरती आपल्याला तांदूळसुद्धा टाकायचे आहे. त्यानंतर नवनाथाच्या फो फोटोला कुंकू हळद लावायचा आहे. त्यानंतर ह्या नऊ जे आपण पानं मांडलेली आहेत यांचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला व्यवस्थित सर्व पूजा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी सर्व पूजा व्यवस्थित करून घेतली, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर आपल्याला याच्यावरती फुलंसुद्धा ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण दिव्यामध्ये तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर आपल्याला लगेच दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिवा प्रज्वलित करून घेतल्याच्या नंतर दुसऱ्या साईडला मी एक डेकोरेटिव्ह दिवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपण यात गुलाबाच्या पाकळ्या टाकणार आहोत. तर बघा या प्रकारे मी यात गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता आपली पूजा मांडणी किती छान प्रकारे झालेली आहे. आता आपण अगरबत्ती लावून व्यवस्थित देवांची पूजा करून घेऊ. तर बघा या प्रकारे मी व्यवस्थित अगरबत्ती ओवाळून घेत आहे. अगरबत्ती ओवाळल्यानंतर लगेच आपण येथे रांगोळी काढून घेऊ. तर बघा या प्रकारे येथे मी एकदम छानशी आणि छोटीशी रांगोळी काढून घेत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा या प्रकारे मी येथे एकदम छानशी रांगोळी काढून घेतली. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपण नवनाथाची पूजा मांडणी एकदम छान प्रकारे करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. पूजा मांडणी झाल्यानंतर आम्ही लगेच आरती करून घेतली. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.